की मी तुमच्या विरोधात आहे. माझं काळीज अडवाणी साहेबाला दिलं होतं, त्याच पद्धतीनं माझ्या manoj jarange पाटलाला दिलं. आणि का दिलं याचं कारण आहे, मला mumbai सोडायची कवा? तर आमचं हक्काचं आणि कुणबी आरक्षण माझा जरांगे पाटील मागतोय आणि माझा समाज मागतोय, मी मागतोय. कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं होतं, शाहू महाराजांनी दिलं होतं. एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो. आमच्या पाटलावर भोकल्यावर आमचे तळपायाची आग मस्तकाला जाते. एखाद्या वेळेस ते जर कुत्रं एखादं कुठलं भेटलं तर आम्ही त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं आणि सगळे सोयऱ्यांबाबतचा जो अध्यादेश आहे त्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी manoj jarange पाटील हे आझाद मैदानावरती उपोषण करताय. आजचा तिसरा दिवस आहे. आंदोलनाची धार अधिकच वाढत चालली आहे. मोठ्या प्रमाणातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव हे मुंबईत जमत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने सरकारचा निषेध करताय, निदर्शने करतायत. आम्हाला सरकारने आमचं हक्काचं आरक्षण द्यावं अशा प्रत्येकाची मागणी आहे. वेगवेगळ्या पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने ते आंदोलन करताय. आपल्यासोबत एक आंदोलक आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यांनी फक्त पॅन्ट घातलेली आहे, डोक्याच्या डोक्यावरती जी टोपी परिधान केली आहे त्यावरती लिहिलंय जाणता राजा. हे बघा, या टोपीपासून सुरुवात करा, म्हणजे भगवी टोपी त्यांनी डोक्यात घातलेली आहे, जाणता राजा लिहिले आणि शरीरावर लिहिलं आहे बघा manoj jarange पाटील समर्थक, आणि त्यांनी त्यांचं नाव आणि पत्ता लिहिलेला आहे. वाशी तालुक्यातून आलेले आहे. जय भवानी जय शिवाजी, करेंगे या मरेंगे, आरक्षण लेंगे, अशा पद्धतीची टॅगलाईन त्यांनी त्यांच्या पाठीवरती लिहिलेली आहे, म्हणजे पेंट केलेली आहे. म्हणजे विचार करा तुम्ही की आरक्षणासाठी आंदोलक आता किती, आपण याला वेड म्हणूया, आणि जरांगे पाटील समर्थकच नाही, समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी तळमळ त्यांच्या या कृतीवरून दिसतीये. आपण त्यांना नाव विचारूया प्रथमतः आणि कुठून आले आहेत आणि असं करण्याचं कारण काय देखील विचारूया. असं विचारायचं कारण यामुळे आहे की आंदोलन प्रत्येक जण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे करत असतो, मात्र यांनी हे हत्यार का उपसलं आणि अशा पद्धतीने अर्ध नग्न का झाले आहेत? तुमचं प्रथमतः नाव सांगा, कुठून आले ते सांगा.
मी सिद्धेश्वर मनोहर करडोले, राहणार घाटपिंपरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहे. आणि मी असा का झालो याचं कारण एक आहे की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता अडवाणी साहेबाचा कार्यकर्ता होतो, परंतु अडवाणी साहेब आता आमचे राहिलेले नाहीत, परंतु आता फडणवीस साहेब आणि मोदी साहेब आहेत. तर आम्ही त्यांना सांगू इच्छितो की मी तुमच्या विरोधात आहे. माझं काळीज अडवाणी साहेबाला दिलं होतं, त्याच पद्धतीनं माझ्या manoj jarange पाटलाला दिलं. आणि का दिलं याचं कारण आहे की ती उपाशीपोटी निशस्त्र असताना तुमच्या पोलिसांनी लाठीचार्ज केला, माझ्या मायमाऊलीवर गोळ्या घातल्या आणि त्याच निषेधार्थ मी तुमचं सगळं कपडा लत्ता फेकून दिला आणि अर्धनग्न महाराष्ट्रात होतो आहे. कारण का तर आमचं हक्काचं आणि कुणबी आरक्षण माझा जरांगे पाटील मागतोय आणि माझा समाज मागतोय, मी मागतोय. कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं होतं, शाहू महाराजांनी दिलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये एकोण त्र्याऐंशी नंबरला आमचं आरक्षण आहे. आम्ही खोटं बोलत नाहीत, खोटं मागत नाहीत. आणि जे काही विरोधक कुत्र्यासारखे भोगतात त्यांना devendra fadanvis साहेब पट्टा घालून तुम्ही एका जागेवर बांधून टाका, चार चार कुत्री बाहेर ठेवू नका. ते भोगतायत. आमच्या पाटलावर भोकल्यावर आमचे तळपायाची आग मस्तकाला जाते. एखाद्या वेळेस ते जर कुत्रं एखादं कुठलं भेटलं तर आम्ही त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांची ताकद काय असते ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या पद्धतीने मुंबईमध्ये आजचा तिसरा दिवस आहे, mumbai दोन दिवसात तर तुम्ही पूर्ण जाम करून टाकली आणि आज देखील जर बघितलं असेल तर ही बीएमसीची इमारत आहे पाठीमागे, mumbai महापालिकेची इमारत आहे ही आणि त्याच्या परिसरात जर बघितलं फक्त अन्नछत्र आहे, गाड्या पार्क झालेल्या आहे. पण मुंबईमध्ये येणाऱ्या जाण्याचा त्रास होऊ शकतो याची देखील काळजी घेतली पाहिजे का नाही?
हे एक लक्षात घ्या की ही काळजी मुंबईकराला त्रास होऊ नये ही काळजी देवेंद्र फडणवीसनी घ्यायची आणि आम्हाला आरक्षण द्यायचं. कारण का की आम्ही रस्त्यावर आलो, आम्ही आमची माय बाप लेकरं हे गुरं ढोरं हे आमचा सगळा परपंच सोडून आलोत. कारण का की एकोणीसशे तुम्ही आता आरक्षण द्यावाच लागतंय, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी लिहिलंय आणि आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय तुम्हाला सुट्टी नाही आणि द्यावाच लागतंय, दिल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. माझा सेनापती हटत नसेल तर मी सेनापतीच्या अगोदर तीव्र आंदोलन उद्याच्याला होणार आहे आणि ते लक्षात ठेवा devendra fadanvis साहेब, उद्याचं तीव्र आंदोलन असं असेल की तुम्हाला इथं वडत वडत नाही जर माझ्या मनोजदादापर्यंत आणीन तर मी बी कारसेवक नाव सांगणार नाही.
बरं, आता घरी तुमच्या घरचा परिचय द्या, तुम्हाला शेती आहे, घरी कोण कोण असतं आणि मग आता ते नेमकं कोणाच्या बरोबर सोडून आलात?
मी माझी चार एकर शेती आहे आणि चार एकर शेतीमध्ये माझ्याकडे चार गाय आहेत. मी कसलेही बायकोला सांगितलेलं नाही, भावाला सांगितलेलं नाही, मुलाला सांगितलेलं नाही. मी आंदोलनात अशाच पद्धतीनं प्रत्येक आंदोलनात न सांगता येणार. त्यांना घरच्याला माहीत झालंय ही मरणार कधीतरी, हे आरक्षणाच्या पायावर मरणार म्हणजे मरणार, हे काय जगत नाही म्हणून स्पष्ट सांगतात. मरणारच तू आरक्षण कधी घेणार आहेस, मरायच्या अगोदर तरी घे, पोरग म्हणतंय. म्हणून मी सांगू इच्छितो पोराला पण आणि माझ्या समाजाला पण की मी मरण्याच्या अगोदर आरक्षण devendra fadanvis साहेब तुम्ही द्या, नाहीतर उपयोग नाही. माझ्या सेनापतीचं फार शरीर खिळखिळा झालेलं आहे, त्याचं आठवं उपोषण आहे आणि मला लय रडू येत आहे. पाटील साहेब, तुमच्यासाठी मी काही करायची तयारी आहे आणि devendra fadanvis साहेबाला माझ्या देवापुढं म्हणजेच manoj jarange पाटला समोर आरक्षण घेऊनच यावं लागेल, कारण उद्याचं आंदोलन हे अतिशय तीव्र असणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे होते मनोज manoj jarange Patil यांचे समर्थक आंदोलक. त्यांची अपेक्षा अशी आहे, जर लवकरात लवकर मराठा आरक्षणच्या संदर्भात जर राज्य सरकारकडे निर्णय घेतला नाही तर येणाऱ्या काळात म्हणजेच उद्यानंतर जे आंदोलन मुंबईत पाहायला मिळते ते तीव्र असतील, अशा पद्धतीचा इशारा या आंदोलनकर्त्यांकडून दिला जात आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.